कमीत कमी पन्नास हजाराच्या लीडनं भैयासाहेबाचा विजय झाला पाहिजे आणि पाच किलो पेढ्याचा नवस बोललोय मी देवाला.
बर.
नाही, अभिजित पाटलांनी एकशे चौतीस गावात कुठं काय एक रुपयाचं काम केलं ते पण सांगावं ना.
आज ऊस घातला की दहाव्या दिवशी लगेच मोबाईलला टिंग टिंग म्हणून मेसेज येतोय बिलाचा.
हं.
दहाव्या दिवशी माहीत नसतं, संध्याकाळी सात वाजता आम्ही बघितलं तर पैसे जमा.
बर.
अभिजित पाटील म्हणतात की मी ऊसाचा धपका अठ्ठावीसशे पंचवीस रुपये त्यांनी आत्तापर्यंत बिल दिले गेल्या वर्षी आणि दादानी एकोणतीसशे रुपये बिल दिले.
अ. हं. हं. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. एखाद्याची देवावरती विश्वास असते तर एखाद्यावर नेत्यावर श्रद्धा असते. श्रद्धा अंधश्रद्धा हे मानणं तर खरं तर आपल्या हातामध्ये आहे. परंतु या ठिकाणी ओंकार बाबा ज्या अ, रांजणीमध्ये आपण आलेले आहोत, तिथं काही लोक आहेत ते अक्षरशः आपला नेता निवडून येण्यासाठी या ठिकाणी देवाला साकडं घालण्यासाठी आलेले आहेत. आणि खरं तर एवढं प्रेम देवावरती श्रद्धा तशीच नेत्यावर पण श्रद्धा आहे, या अनुषंगानेच आलेत की काय असंच आपण या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत ते आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, दादा, अ, काय सांगशील की आज ओंकार बाबाला या ठिकाणी आपण सर्वजण कुठून आलेला आहे?
अ, नमस्कार, मी बंकट टिंगरे आहेरगाव. आमची अ, देवावर खूप श्रद्धा आहे. तसेच माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अ, बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे यांना सर्व गावातील नागरिकांतून खूप मोठा प्रतिसाद आहे.
हं. हं.
त्यांचा त्यांचा विजय व्हावा यासाठी आम्ही देवाला साकडं घालण्यासाठी या ठिकाणी रांजणी येथे आलेलो आहे.
हं.
त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण गावातील मंडळी या ठिकाणी साकडं घालण्यासाठी देवाला आलेलो आहे.
अ, काय आपल्या गावात किती म- किती टक्के मतदान होईल?
आमच्या गावात तरी सत्तर तीस असं लीड होईल असं आम्हाला वाटतंय.
अ, दादा काय सांगाल, आपण बर अ, सावंत श- शिवाजी सावंतकडे होता, आता बबन दादाचा तुम्ही प्रचार करताय.
माझं नाव ज्ञानेश्वर पाटील, मी आहेरगाव.
हं.
या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे हे कमीत कमी पन्नास हजाराच्या मताने लीडनं निवडून येणार.
हं.
आणि ओंकारेश्वर महाराजांच्या मंदिरात आम्ही नतमस्तक झालो आहे की सगळ्यात मतदारांच्या मनातल्या भावना अशा दुखवल्यात की <clears throat> आपण संत सावतामाळी महाराज म्हणतो त्या देवस्थानाच्या क्षेत्रात येऊन खासदार आणि काही व्यक्तींनी आदरणीय दादांवरून भैयावर लायकी काढली.
हं. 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 हं.
त्या लायकीची उत्तर हे आम्ही येईल त्या तेवीस तारखेला मताधिक्याने देणार, हा आम्ही निर्धार केला.
हं. बरं. अ, तुमचे नेते शिवाजी सावंत होते, त्यांच्याकडे बी तुम्ही काय दिवस काम केलं आणि आत्ता अ, त्यांनी सपोर्ट दिल्यामुळे तुम्ही यांच्याकडे आलात.
सरांचा बी आमच्या पाठीशी आशीर्वाद आहे आणि सरांनी रणजित भायांना दादांना साथ दिल्यामुळं अधिक प्रचंड अशा ताकदीनं रणजित भाई निवडून येणार.
का तुम्ही त्यांचे कार्यकर्ता आहे म्हणून असं म्हणता?
नाही, त्यांचं कार्यकर्ते म्हणून नाही, सरांनीच घेतलेला हा निर्णय आहे की माढा तालुक्याच्या विकासासाठी कुठेतरी दोघांनी एकत्र राहिलं पाहिजे, हा तालुक्याच्या विकासासाठी घेतलेला सरांना हा निर्णय आहे.
साकडं घालाय.
मी महादेव गाडगे आहे, राहणार आहेरगाव.
हं.
आम्ही देवाला साकडं घालण्यासाठी आलो की रणजित.
हं. नाही सर्वजण
आम्ही पंधरा जण आहेत.
पंधरा.
पंधरा जण आहेत. तर पुढं तुमचं काय प- पुढं प्रचाराचं काय नियोजन आहे?
हो. प्रचार आम्ही घरोघरी जाऊन आम्ही <clears throat> प्रचार करणार आहे.
बर.
रात्रांचा दिवसाची रात्र रात्री दिवस आम्ही करणार आहे.
नेता निवडून आला पाहिजे तुमचा.
पाहुणे मंडळी, मित्रमंडळी ह्यांना सगळ्यांनी आणून आम्ही आमचा नेता आम्ही निवडून आणणार आहे.
आणला.
माझं नाव बाळासाहेब जगताप, आहेरगाव.
हं. अ,
आम्ही रणजितबाया शिंदे हे चांगल्या मताने निवडून येण्यासाठी आम्ही आज इथं मंदिरात येऊन दे मंदिरात येऊन देवाला साकडं घातलेलं आहे.
हे सगळं.
मी भागवत करंडे, आहेरगाव, सर्वांना बरोबर घेऊन इथं आलेलो आहे आणि आमची श्रद्धा ह्या देवस्थानावर भरपूर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला पात्र राहून आमच्या भैयासाहेबांना, रणजित शिंदे यांना यश यावं ह्याच्यासाठी आम्ही प्रार्थना या देवाला केली की आमचा नेता यश येऊन प्रचंड बहुमताने निवडून यावं.
हं.
आम्ही स्वतःही गावात सगळ्या आजूबाजूला पाहुणा रावल्याला सगळ्याला सांगून आम्ही प्रचारातून द्या करत आहे, पण आमचा नेता यश यावं ह्याच्यासाठी आम्ही ह्या मंदिरात आलोय आणि आम्ही देवाला साकडं घातलं की आपल्या नेत्याबद्दल आमचं बी प्रेम आहे आणि आमचं देवाबद्दल बी प्रेम आहे, तर आमच्या नेत्याला यश यावं हीच आमची भूमिका घेतली. आणि आमदार रणजित भैया झाला म्हणजे आम्हीच आमदार झालो असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय, म्हणून आम्ही इथवर आलो.
अ, भैयांसमोर एक मोठं आव्हान आहे असं की अभिजित आबा का काय विकास करतील, आमचं तुमचं वर्गणा करतील.
काय नाही, काय नाही, आव्हान बिव्हान काय नाही. का आव्हानाचं आम्हाला तर काय वाटत नाही, आव्हान बिव्हान काय काहीच नाही. कारण गावात आमच्या अशी परिस्थिती आहे, सत्तर तीस म्हणजे जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान व्हायचं हिशोब आहे. कसलं आव्हान म्हणायचं, पंचवीस पंचवीस टक्के मतदान बाहेर जातंय. कमीत कमी आपल्या दहा पाच खेड्यात गावाच्या कडेने कुठेही अभिजित पाटलाला पंचवीस तीस टक्क्याच्या वर मतदान नाही.
नाही.
त्याच्यामुळे कसलं आव्हान आणि काय आव्हान नाही. ह्या अठ्ठ्याहत्तर गावात नाही, बेचाळीस गावात नाही, आव्हान बिव्हान काय सुद्धा नाही. त्यांची विकास कामं चांगली आहेत, ती कारखाना चांगला आहे, दर चांगला आहे, व्यवस्थित दहा दिवसाला बिल मिळतंय आणि आम्हा शेतकऱ्याला त्यातनं आनंद आहे. आमचं ऊस जाणार आहे आता, त्यामुळे आम्हाला दहाव्या दिवशी बिल मिळलं, ह्यातच आमची समाधान आहे. शेतकऱ्याला काय पाहिजे दुसरं अजून? हा विकासच आहे. ह्याच्या ह्याच्यापेक्षा कसला विकास पाहिजे? म्हणजे आता दुधाचं सुद्धा पैसे मिळत नाही, तेवढं ऊसाचं पैसे मिळतात दहा दिवसात.
बर.
हे आमच्यासाठी फार मोठा विकास आहे शेतकऱ्यासाठी.
ठीक आहे. दादा, तुमचं नाव?
अण्णा पाटील, आहेरगाव.
बर.
आम्ही सगळी गावातील एक पंधरा वीस जण सगळे आलो होतो ओंकारेश्वराला साकडं घालण्यासाठी की आमच्या नेत्याचा भरघोस मताने विजय व्हावा. आणि आम्ही गावात सुद्धा चांगल्या पद्धतीनं होम टू होम प्रचार करतोय. बेचाळीस गावात फिरतोय, चौदा गावात फिरतोय, हिथं फिरतोय, सगळीकडं. आमचं एवढंच ओंकारेश्वराला साकडं घातलंय आम्ही. चांगलं कमीत कमी पन्नास हजाराच्या लीडनं भैयासाहेबाचा विजय झाला पाहिजे. आणि पाच किलो पेढ्याचा नवस बोललोय मी देवाला, पाच किलो पेढा तेवीस तारखेला येऊन इथं वाटणार आहे.
बर. बर.
हा.
हा, तर खरं तर श्रद्धा अंधश्रद्धा ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु आपला नेता आणि आपला देवावरती असणारा विश्वास यावरती विश्वासाच्या आधारावरती आहेत. आहेरगावची टीम जे सर्व जे आहे ते पराकाष्ठा या ठिकाणी लावत आहेत आणि आपला नेता कसा निवडून येईल याकडे मात्र ते पाहत आहेत. तर येणाऱ्या काळामध्येच खरं तर माढ्याचा नवीन चेहरा, नवीन आमदार कोण असणार आहे हे पाहायचं आहे. आता काय सांगा?
मी भालचंद्र पाटील. तर भैयांसाठी आम्ही रांजीला आलो.
हं.
विजय विजय हा निश्चित आहे, विजय भरघोस मताने निश्चित आहे, त्याबद्दल शंका नाही कोणाच्या मनात.
हं. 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 हं.
फक्त टीका टिप्पणी करून विजय होत नाही किंवा आता तुम्ही काल आला आणि लगेच तसाही विजय होत नाही.
हं. हं.
त्याला लोकांची कामच करावं लागते ती.
बर.
व काहीतरी बोलून विकास नाही विकास नाही, मी आज एवढं चाललंय कशावर काय तीस वर्ष निवडून का का दिलं असं लोकांनी?
हं. बरोबर. हं.
विकासासाठी दिलं ना.
बरोबर.
विकास आहेच ना. पाणी नाही, पाण्यावर तुम्ही म्हणताय पाण्यावर राजकारण केलंय, कारखान्यावर राजकारण केलंय.
हं. हं.
पाणीच नसतं तर परिस्थिती काय?
बरोबर.
गावात जर पाणीच नसतं तर तुम्ही काय करणार? रस्ते करून करणार होता काय?
हं.
कपडे वाळू घालणार होता रस्त्यावर?
हं. बरं बरोबर.
नाहीच ना परिस्थिती.
हं.
तुम्ही जर पाणी आलं तर सगळ्या गोष्टी आल्या ना.
हं.
तुमची सगळं शिक तुमचं शिक्षण पूर्ण होईल, तुमच्या घरात प्रगती होईल, प्रपंच होईल, घर बांधचाल, काही चारचाकी घ्याचाल, काही होईल ना.
हं. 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 हं.
त्यामुळे ही सगळी खोटे आश्वासन देतात, काही नाही. विजय हा शंभर टक्के आमचा आहे. नाही
अभिजित पाटील यांची पण हवा आहे तुतारीची, किंवा मिनलताई साठे असतील आणि रणजितभाई आणि सोळा अहमद जे आहेत उमेदवार नवनिर्वाचित, ही आपली ताकदपणा लावला आहेत. हे अटीतटीची तड लढत असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही अटीतटीची लढत काय कामच नाही. अभिजित पाटलांनी एकशे चौतीस गावात कुठं काय एक रुपयाचं काम केलं हे पण सांगावं ना.
बरं.
आम्ही तीस वर्षात काय काम केलं हे आम्ही आता आम्ही आता सांगायला तयार आहे.
आता त्यांनी तर म्हणले की
त्यांनी यादी द्यावी की तीस वर्ष तुम्ही आता उमेदवार आहे, तुम्ही तुम्ही विकास नाही विकास नाही, तुम्ही विकास काय केला? एकशे चौतीस गावात तुम्ही कुठलं काम केलं हे सांगावं ना सभेत, टीका करू नये फक्त.
आता ते- आता त्यांनी जर म्हणले की तो कापशेवाडीमध्ये पण धपका दिला म्हणजे साडेतीन हजार रुपयाचा उसाला दर दिला, त्यामुळे पण काही शेतकरी लोक तिकडे गेले आणि उसाला दर भेटला, त्याचा पण शेतकऱ्याला फायदा झाला.
हम्म. दर हो का, दर हा जे जे ती कारखाना जे ती शेवटी धंदा आहे, ते जे ज्याला परवडेल ती धंदा तेवढा ऊस देणारच आहे.
हं. बर.
तुम तुमचं बिल तुम्हाला दोन महिन्यांनी शेतकरी येऊन येऊन तुम्ही बिल देताय कारखान्यावर, शेतकऱ्याला यावं लागतंय, दोन दोन महिने चक्रा मारावं लागतंय तेव्हा बिल मिळतंय. आज आमच्या गावातनं किंवा आपल्या माढा तालुक्यातनं ज्या कार ज्या शेतकऱ्याचा माढा कारखान्याला ऊस गेला, एकही शेतकरी कारखान्यावर येत नाही. त्याचं बिल दहा बारा दहाव्या अकराव्या दिवशी मनाने कारखा खात्यात जमा होते. त्यामुळं का बिलाबाबत तर त्यांनी बोलूच नाही.
पण ओंकार बाबाला इथं साकडं घालण्यासाठी आले आहेत आणि तुमचा नेता निवडून यावा म्हणून साकडं घातले.
नाही नाही आता कसं आहे, बबनदादाच्या कुटुंबासाठी आम्ही गावातील सर्व गट तट विसरून दर पंचवार्षिकला यांच्यासाठी शिंदे कुटुंबियासाठी गट तट विसरून दोन्ही पार्ट्या एका ठिकाणी येऊन आणि आम्ही असा प्रोग्राम करत असतो.
हं. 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 बर.
तेच आज केलेला आहे आम्ही की ओंकारेश्वर नाथाच्या मंदिरात येऊन इथे एक साकडं घातलं की बाबा दर पंचवार्षिकला जे आम्ही मतदान करतो त्याच पद्धतीनं सर्वांनी ह्यावेळेस मतदान करायचं.
हं. हं. आता मागच्या पंचवीसला दादा होते, ह्यावेळेस रणजित भाई आहेत.
हो, त्यावेळेस दादा होते, आम्ही शनी शिंगणापूरला अशीच ही सगळी मंडळी गेलो होतो.
बर.
दोन्ही गटाची मंडळी आहे इथे, एक दिलाने काम करते ती.
बर.
आता दादा नसले तर आता त्यांचं त्यांना आजारीपणामुळे हे झालेलं आहे. आता बाह्य आहेत.
हा, मग दादांचं पण सहा टर्म आमदार राहिले आणि दादावरती सत्तर टक्के ऐंशी टक्के लोक विश्वास ठेवतात आणि दादाने काम केले. भैयांचं काय होईल?
नाही नाही बाह्यांच्या बघा आहे, आता पहिल्यांदा आमदार व्हायला लागले ते दादा त्यांना सांगणारच आहेत कशी कामं करायची आहेत ती.
हं. बर.
त्यांचा मुलगा आहे म्हणले ती एक नंबर काम करणारच आहेत आणि आता करत बी आहेत.
बर. बर.
आज ऊस घातला की दहाव्या दिवशी लगेच मोबाईलला टिंग टिंग म्हणून मेसेज येतोय बिलाचा.
हं.
दहाव्या दिवशी माहीत नसते, संध्याकाळी सात वाजता आम्ही बघितलं तर पैसे जमा.
बर.
ह्याच्यापेक्षा विकास दुसरा काय कुठला नाही.
ठीक.
सर एक मिनिट, अभिजित पटेल म्हणतात की मी उसाचा धपका, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये त्यांनी आतापर्यंत बिल दिले गेल्या वर्षी आणि दादाने एकोणतीसशे रुपये बिल दिले, पंच्याहत्तर रुपयाचा फरक आहे.
हं. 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 बर.